Hingoli शहरालगत आनंदनगरात जुगार अड्ड्यावर छापा, पाच मोबाईलसह पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त, सात जणांवर गुन्हा दाखल. हिंगोली शहरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने काल दिनांक बावीस जून रोजी रात्री गस्त घालत होती. यावेळी आनंदनगर भागात काही जण मोकळ्या जागेत जुगार खेळत असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यावरून पोलीस निरीक्षक जी श्रीधर व अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक विक्रम विठुबोने यांच्या पथकाने काल दिनांक बावीस जून रोजी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास साध्या वेशात जाऊन छापा टाकला. यामध्ये सात जण झन्नामन्ना नावाचा जुगार खेळत असल्याचे आढळून आले आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून जुगाराचे साहित्य, पाच मोबाईल व रोख रक्कम असा सुमारे पंच्याहत्तर हजाराचा यवत जप्त केला आहे. या प्रकरणी जमादार वा वाहुळे यांच्या तक्रारीवरून देवकर इंगोले, साबळे इंगळे व काळे राहणार हिंगोली यांच्यावर यांच्याविरुद्ध हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. जमादार बी एस खोडवे पुढील तपास करीत आहेत.